कर्जत खालापूरमधील कर्जत, खोपोली व माथेरान या तीन नगरपरिषदेच्या निवडणुका येत्या दोन डिसेंबरला होणार असून राजकीय पक्षांचा जोरदार प्रचार पाहायला मिळतोय. खोपोली नगरपरिषद निवडणुकीत पंधरा प्रभागासाठी निवडणूक लढत होणार आहे. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठी महायुतीचे असणारे उमेदवार कुलदीपक शेंडे यांचा जोरदार प्रचार सुरू झाला आहे. आज खोपोली येथील मातोश्री ताराबाई धोटे सभागृहात महायुतीची प्रचारसभा पार पडली. महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, मावळचे खासदार आप्पा बारणे व कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी व महायुतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी मंत्री उदय सामंत यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी खोपोली शहरात केलेली एकशे पस्तीस कोटीची विकास कामे, खासदार आप्पा बारणे यांनी परिसरातील नागरिकांच्या सोडवलेल्या रेल्वेच्या समस्या यांची चाचपणी करत कौतुक केले. तसेच कसलीही ताकद महायुतीच्या उमेदवारांना रोखू शकणार नाही अशी खात्री आहे असे म्हणत त्यांनी विरोधकांना आवाहन केले आहे. तसेच त्यांनी जुना सहकारी म्हणत राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील पाटील यांना खोचक टोला मारला आहे. विकास कामाची कामे खेचून आणण्याची प्रवृत्ती ज्याच्यामध्ये आहे तोच भविष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो अशा प्रकारे उपदेश देत त्यांनी उमेदवारांना मार्गदर्शन केले. तर आप्पा बारणे यांनी आमदार महेंद्र थोरवे यांनी केलेल्या विकास कामाचे कौतुक केले. या विकास कामांच्या जोरावरच महायुतीचा विजय होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या परिसरातील नागरिकांची महत्त्वाची असणारी रेल्वेची समस्या त्यांनी मांडली. जास्तीत जास्त रेल्वेच्या फेऱ्या वाढवण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत. तसेच आगामी काळात खोपोली रेल्वे स्थानक हे आधुनिक व सुसज्ज होईल असे आश्वासन खोपोलीच्या जनतेला दिले. विकासात्मक दृष्टिकोनातून आम्ही खोपोली शहराला पाहतोय. खोपोली नगरपरिषद निवडणूक ही प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि नक्कीच कुलदीपक शेंडे सह इतर सर्व उमेदवारांचा विजय निश्चित आहे असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर महेंद्र थोरवे यांनी मागील पाच वर्षात या खोपोली शहरात एकशे पस्तीस कोटीची विकास कामे केली आहेत आणि या जनतेने विधानसभा निवडणुकीत मला निवडून दिले आहे. खोपोली शहरातील जनतेचा यात सिंहाचा वाटा आहे असे त्यावेळी म्हणाले. खोपोली शहराचा केलेला सर्वांगीण विकास पाहता येत्या तीन डिसेंबरला खोपोली नगरपरिषदवर महायुतीचा भगवा झेंडा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या शहराचा शाश्वत विकास व्हावा यासाठी आम्ही नेहमी प्रयत्नशील आहोत. खोपोलीची जनता ही सुज्ञ जनता आहे, ती विकासाला मत देईल आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देईल असा मला आत्मविश्वास आहे असेही ते यावेळी म्हणाले.